बाबा ह आज잖아 बासुंदी घेऊन या ना अगं कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना ऐकलं गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय खरं सांगू मलाही खावीशी वाटतेय <laughs> पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी कोल्हापूरचे काही इतिहास संशोधक आणि काही मंडळी अनेक वर्षापासून संगम माऊली जिल्हा सातारे येथे असलेल्या करवी संस्थापिका महाराणी ताराणी साहेबांची समाधी शोधून काढून त्यांचं संवर्धन चांगल्या पद्धतीने व्हावं चांगलं स्मारक व्हावं यासाठी प्रयत्न करत आहेत त्यांनी परवाच माझी भेट घेतलेली होती त्यांनी इथं आंदोलन केलेलं होतं मी त्यांना बोलावून घेतलं त्यांच्याकडून माहिती घेतली आणि माहितीमध्ये असं लक्षात आलं की दोन हजार सतरामध्ये सातारा जिल्हा नियोजन मंडळामधून ब्याण्णव लाख आणि काही रक्कम त्यासाठी जिल्हा नियोजन मंडळातून मंजूर करून आणण्यात आलेली होती तरी अद्याप त्या समाधीचं संवर्धन झालेलं नाही आणि म्हणून आज तातडीनं आपण बैठक बोलावली पी सीद्वारे साताऱ्याचे जिल्हाधिकारी श्री पाटील नंतर सुप्रीन इंजिनियर एक्झिक्युटिव्ह इंजिनियर नागेशकर ते आर्किटेक्टर नेमले आहेत ते त्या सर्व आणि आम्ही सर्वजण मी जिल्हाधिकारी आणि विजयराव देणे देने आणि त्यांचे सगळे सहकारी त्या इतिहास संशोधकी होते ते सगळे उपस्थित होते जिल्हाधिकारी सातारा यांनी आम्हाला सांगितलं की सव्वीस कोटीचा आराखडा आता आम्ही तयार केलेला आहे इथे थोरल्या शाहू महाराजांचीही समाधी आहे आणि हे संपूर्ण परिसर हा राजघराण्याची ताब्यामध्ये आहे आणि त्याचं एक चांगलं प्रेझेंटेशन त्यांनी दाखवलं तर ते उदयनराजे खाद्या उदयनराजेना आता सध्याचे मंत्री जे आहेत सार्वजनिक मंत्री शिवेंद्र राजेना ते दाखवून पालकमंत्र्यांना दाखवून ते लवकरात लवकर हे शासनाकडे पाठवणार आहेत आणि काम चालू करणार आहेत आम्ही त्याला सूचना केल्या की तात्काळ तीन टक्के जिल्हा नियोजन मंडळाचा जो निधी आहे गड किल्ल्यासाठी वगैरे त्याचा वापर करून पहिल्यांदा हे स्मारक ते व्यवस्थित जतन करा संरक्षित करा आणि मग तुमचा सवीस जो आराखडा आहे ती तिकडे लगेच होणार नाही आणि काही इतिहास सांगत होते त्या शिळा आम्ही शोधून काढल्या त्याला वजेरी लावला वगैरे ही बाब अतिशय शास्त हातामध्ये घ्यायची आहे म्हणून आम्ही योग्य त्या सूचना दिल्या आणि दोन तीन दिवसामध्ये जिल्हाधिकारी सातारा यांनी बैठक घ्यावी या सगळ्या लोकांना बोलावून घ्यावं यांच्या शंका त्यांच्या आहेत अपेक्षा ले ले, जी जी ले ले ले। त्या समजून घेऊन त्यामध्ये त्याचा अंतर्भाव करावा असं ठरण्यात आलं आणि बैठक समाप्त झाली आम्ही हे गांभीर्यानं घेतलेलं आहे की बाब आता आमच्या नजरेसमोर आलेली आहे जयशिवराव पवार इतिहास संशोधक याने जे करवीर संस्थापिका महाराणी ताराने साहेबांच्यावर जे पुस्तक लिहिलेलं आहे ते पुस्तक पहिल्यांदा वाचल्यानंतर एखादी संस्थापिका राणी कसं काम करू शकते पन्हारगडावर राजधानी करून कशा पद्धतीने मोगलाची लढाई दिली हे वाचल्यानंतर आम्ही फारच प्रभावित झालो अरविष संस्थापने संस्थापिका तारानी साहेब यांच्याबद्दल आमचा आदर फारच वाढलेला आहे त्यामुळे आता आम्ही समाधी होतेपर्यंत थांबणार नाही मी माहिती घेतलेली आहे मी माहिती घेईल आता पिण्याच्या पाण्याबद्दल एक फार मोठी समस्या संपूर्ण राज्यामध्ये उभी राहते त्याचं चित्र आम्ही टीव्हीवर बघितलं मला ते पाऊस इतका पडून धरणं सगळी भरून वास्तविक बाष्पीभवन एवढं झालं आता परवाशी नागपूरला चौवेचाळीस पॉईंट सात म्हणजे पंचेचाळीस डिग्री सेल्सिअस म्हणजे मला वाटतं हे देशात जगातलं आम्ही यापूर्वी कधी कधी त्या गल्प करते आम्ही चाळीस मिनटं घाबरून जात होतो आता आपल्याकडे चाळीस झालं झालं फार मोठी परिस्थिती आहे मला या धरणावर मला वाटते मी मुख्यमंत्र्यांना सांगणार आहे की आपल्याला सोलर वरती बसून का करता येईल काय म्हणजे बाष्पीभवन कमी होईल आणि वीज उत्पन्न होईल अशी कधी टेक्नॉलॉजी काढली पाहिजे कारण बाष्पीभवन एवढं झालं की पाणी रोजच्या खर्चापेक्षा बाष्पीहून जास्त पाण्याचा साठा कमी व्हायला लागलेला आहे हे खरोखरच चिंताजनक बाब आहे यावर सरकारनं तात्काळ म्हणजे विचार करण्याची आवश्यकता याबद्दल येणाऱ्या मंत्रिमंडळ बैठकीमुळे हा विषय मी नक्की मांडला अनेक चर्चा उदाहरण आलं आपल्याला माहिती उद्धव ठाकरे आणि दुनी ठाकरेंची भेट झाली त्यानंतर आजची भेट कसं या सगळ्या भेटींच्याकडे अनेक चर्चा करताना आता ठाकरे बंधूंचं जे आहे ते एकत्र येण्यावर आहे त्याबद्दल आमच्या शुभेच्छा आहेत पवार साहेब आणि अजित पवारांची जी भेट झाली त्याबद्दल अजून अजित पवार साहेबांनी आम्हाला काय याबद्दलची कल्पना दिलेली नाही आणि त्याबद्दल मला माहिती नाही काय आहे परंतु त्यांनी खुलासा असा केला की अनेक मंडळावर अनेक ट्रस्टीवर ते अध्यक्ष आणि आम्ही सदस्य आणि उपाध्यक्ष असल्यामुळं या बैठकीला आम्हाला उपस्थित राहावं लागतं असा खुलासा त्यांनी केल्याचं ऐकलं पण संजय राऊत म्हणतात की अजित पवार आणि शरद पवार हे दोघे एकत्र आधीपासूनच आहेत मग फारच मोठा आनंद आहे आम्हाला संजय राऊतांना जर पवार साहेबांनी सांगितलं असेल तर फार मोठा आनंद आम्हाला सर्वांना होईल दोघेही एकत्र आले आपल्यासारख्या नेत्यांना कार्यकर्त्यांना आनंदच वाटेल ना अनेक वर्ष आम्ही दोघांच्या काम केलेलं आहे अनेक वर्ष त्यांच्या विचारावर आम्ही वाढलेले कार्यकर्ते आहोत त्यामुळे सगळ्यांना साजीकडे आनंद होणार आहे आता झाला काय निश्चितच कारण आपल्याकडे इतकी काय उष्णता वाढलेली नाही बाष्पीभवन इतकं झालेलं आहे पण सगळ्या धरणांमध्ये पुरेसा साठा आहे अजून काही कुठल्याही गावामध्ये मला बहुतेक हर्षिक टँकर द्यावे लागलेले नाही चको माहिती घेतली मी तातकाळ माहिती घेतो आणि जिल्हा नियोजन मंडळा बोलू आच्याला तातकाळ रस्ते करण्यासाठी मी आम्ही निधी देण्याचा प्रयत्न करू कारण त्या ठिकाणी वन विभागाची परवानगी देय अडवलेल्याने आजपर्यंत तो रस्त्याला वास्तविक फॉरेस्ट अडवत नाही जो रस्ता चालू आहे त्याला परवानगी देते काय झाले नेमकं काय झाल्याची माहिती मी नक्की घेऊन आज एक पंढरपूरमध्ये मेळावा पार पडतोय त्या उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आहेत काही दर शेतकऱ्यांना काळे झेंडे दाखवल्याचं पाहिलं नव्हतं यापूर्वी अनेक वेळा मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्याने जाहीर केला आहे योग्य वेळी आम्ही कर्जमाफी करणार आहोत तालुक्यात